छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, नवीन बस स्थानक, कोर्ट चौक भागात बुधवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास अचानक अश्रुधूरसह सदृश्य वायू पसरल्याने रस्त्यावर जाणाऱ्या वाहनधारकाच्या डोळ्यांना जळजळ व घशात आग झाली आहे. त्यामुळे या परिसरात वाहतूक खोळंबली होती. अनेक वाहनांनी वाहनं थांबवली होती. पोलीस मैदानावर अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्याने हा गॅस पसरल्याची माहिती महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाने दिली आहे. मात्र पोलिसांनी याबाबत नकार दिला आहे. सदर विषारू वायू नेमका कोणत्या ठिकाणाहून आला याबाबतची माहिती स्पष्ट होऊ शकली नाही. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ, जिल्हा पोलीस दल व आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या पथकाने देखील या भागात पाहणी केली आहे. मात्र वायूचा स्रोत प्रशासनाला समजू शकला नाही. विषारी वायू पसरल्याची तक्रारी वाढल्यानंतर अनेकांनी प्रशासनाला याबाबतची माहिती दिली. मात्र महानगरपालिकेच्या प्रदूषण नियंत्रण मंडळ, पोलीस प्रशासन याबाबतची ठाम माहिती त्यांना देता आली नाही. सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास जळगाव शहरातील कोर्ट चौक स्टेडियम कॉम्प्लेक्स परिसर ते प्रतापनगर पर्यंतच्या पट्ट्यात हा वायू मोठ्या प्रमाणात पसरला होता. या रस्त्यावर जे काही दुचाकीधारक ये जा करत होते त्यांच्या डोळ्यांना अचानक जळजळ सुरू झाली. अचानक वायू पसरल्यामुळे बेंडाळे महाविद्यालय व स्टेडियम कॉम्प्लेक्सपर्यंतच्या रस्त्यावर दुचाकीस्वारांनी आपली वाहनं थांबवून घेतली. काही वेळानंतर हा वायू जवळच्या भागात देखील पसरल्याच्या तक्रारी वाढल्या. या संदर्भात आमदार सुरेश भोळे, स्थानिक नागरिक व अग्निशमन दलाचे अधिकारी शशिकांत बारी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
मामा, काय सांगाल, जळगाव शहरामध्ये गॅस गळती झाल्याचं सांगितलं जातं, अनेकांच्या डोळ्यातनं पाणी आलं, अश्रू असल्यासारखा प्रकार होता, नक्की काय घटना होती?
मी मी आकाशवाणी चौकात होतो तेव्हा फोन आले नागरिकांचे की बुवा इथे स्टेडियमच्या बाजूपासून लोक काहीतरी असा वास गॅससारखं लिकेज झालेलं आहे, डोळ्यातून पाणी आणि अश्रू वगैरे येत आहे असं सांगितलं. मग आम्ही फायरवाल्यांना फोन केला, गाडी पाठवली, हा रस्ता बंद केला इथनं तिकडनं. आणि एखाद्या वेळेला स्विमिंग टँकचं क्लोरीन वगैरे लिकेज झालं का ते पण चेक करायला लावलं. पण मला वाटतं त्यांनी ते चेक करून म्हटलं आम्ही पोलीस ग्राउंडमध्ये जातो बुवा, तिथे बघतो तिथे काही झालं असेल तर. मला वाटतं तेवढ्यापर्यंत माझं फायरशी बोलणं झालेलं आहे. पण जी मला काही माहिती मिळाली की बुवा पोलीस मध्ये काहीतरी प्रशिक्षण चालू असताना तिथे काहीतरी गॅस लिकेज झाला असं म्हटलं आणि त्याच्यामुळे त्रास झाला. पण भविष्यात मला वाटतं पोलीस प्रशासन किंवा कोणी असेल याची काळजी घेऊन नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी घेण्याचा प्रयत्न प्रशासनाला तेवढी विनंती करणार.
आपण पोलीस अधीक्षकांची भेट घेतली, या संदर्भात काय चर्चा झाली, त्यांनी काय
नाही, चर्चा झाली, ते पण माहिती घेत आहे, त्यांना पण जास्त काही आयडिया नसेल मला वाटतं, त्यांच्या काही माहीत नाही. मी एक दुसऱ्या कामानिमित्त आलो, एक फॅमिली मॅटर होतं त्या संदर्भात आलो होतो. पण त्यांना पण फोन आले नागरिकांच्या माझ्यासमोरच, पण त्यांनी पण सूचना केल्या की काय बुवा लवकर बघा असं त्यांनी पण सूचना केल्या होत्या पोलीस प्रशासन.
पोलीस प्रशिक्षण केंद्रातल्या याच्यामुळे हे झालं असं समोर आलं का?
नाही, आता मलाही पूर्ण माहीत नाही, आपण सांगताय त्याच्यामुळे झालेलं आहे, पण भविष्यात काळजी घेतली जाईल याचं नक्कीच पोलीस प्रशासनसुद्धा त्याची काळजी घेईल असं आम्ही बोलणं झालेलं आहे त्या संदर्भात.
काय सांगाल, आज अग्निशमन दलाला काय माहिती मिळाली? लोकांचा गॅस गळती झाल्याचं सांगण्यात येतं, नक्की काय झालं होतं? तुम्ही त्या ठिकाणी काय केलं?
6:15 वाजेच्या सुमारास शहराचे आमदार राजूमामा भोळे व आमचे सहाय्यक आयुक्त उदय पाटील यांनी आम्हाला सूचना दिल्यावरून आम्ही ताबडतोब स्टेडियमजवळ पोहोचलो. स्टेडियमजवळचा जो आपला स्विमिंग टँक आहे त्यांचा क्लोरीन चेक केला, तिथे कुठलीही गळती नव्हती व माहिती काढत काढत आम्ही पोलीस ग्राउंडमध्ये पोहोचलो असता तेथील RPI Shri Sagirwar साहेब यांनी सांगितले की पोलीस विभागातर्फे आमची मॉक टेस्ट सुरू आहे, त्यामध्ये आम्ही टेस्ट घेतलेले आहेत.
कसल्या टेस्ट घेतल्या? अश्रुधुराचं काही नाही?
अश्रुधुराचे जे स्टिअर गॅस असतो त्याची आम्ही टेस्ट घेत आहोत. तर तो गॅस हा वाऱ्याची दिशा बदलल्यामुळे स्टेडियम समोरून जाणाऱ्या नागरिकांना त्याचा त्रास झाला. त्रास म्हणजे हा असतो की डोळ्यातून पाणी येणे, नाकातून पाणी येणे किंवा मळमळणे असा त्रास असतो.
तुम्ही त्यानंतर काय केलं मग पुढचं?
आम्ही त्या उपाययोजना करून ऑफिसला वापस आलो.
काय उपाययोजना केल्या तुम्ही त्या?
उपाययोजना म्हणजे नागरिकांना समज दिली किंवा ते क्लोरीनचे सिलेंडर आम्ही तपासले, त्यांना पुढील कार्यक्रम बंद करण्यास सांगितले.
आपलं नाव काय?
मी शशिकांत बारी, मनपा अग्निशमन अधिकारी, जळगाव.
भाऊ, काय झालं नेमका इथे?
आम्ही सर्व परिसरात या स्टेडियम कॉम्प्लेक्समध्ये आलेलो होतो. एक 5-10 अर्धा तासा पहिले थोड्या थोड्या प्रत्येक लोकांना इथं जळजळ सुरू झाली. डोळ्यामध्ये, डोळ्यातून पाणी चालू होऊन गेलं. चालू येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना इथं जळजळ होते डोळ्यांना, कोणाला काही दिस म्हणजे अश्रू बॉम्ब सारखं जे आता आम्हाला 5 मिनिटं पहिले समजलं की पोलीस ड्रिल चालू आहे बॉम्ब, तिथं ती टँक फोडलेली अश्रू बॉम्बची मॉक टेस्ट घेत आहे. पण मग अशी मॉक टेस्ट घ्यायची असली तुम्ही पहिले स्वागत करा की आम्ही इकडे कोणी थांबणार नाही, तुम्ही गावाच्या बाहेर घ्या. सगळ्या लोकांना इथं येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होतोय, दोन्ही तो डोळे हे होतोय.
पोलीसवाल्यांवर कारवाई झाली पाहिजे. ते जे पोलीसवाले धोकादायक करतात, तुम्ही जनताचे रक्षक आहे का भक्षक आहे? तुमचं काम आहे की जनताला स्वागत साहजिक करणं, पण तुम्ही असे काम करशाल तर मग जनता सुरक्षित कस करेन? हे तर गैरा लोकांचा जीव धोक्यात आहे ना. हे कोणी SP साहेबांना समजलं पाहिजे. SP साहेबावर बी आणि सर्व जेवढे काही अधिकारी आता काम करताय आणि हे करताय त्यांच्यावर ताबडतोब कारवाई झालीच पाहिजे, म्हणजे 100%. नाही तर जनताचं नुकसान याच्यात. तुम्ही रक्षक असून सण भक्षक बनून गेले.
येणाऱ्या जाणाऱ्या.